सरपंच पाचेगावचं मैदान यशस्वी करणारे माननीय पप्पू करसे साहेब यांचा फेटा बांधून सन्मान होतोय. या कुस्तीवर प्रेम करणारे व्यक्तिमत्व माननीय पप्पू करसे साहेब यांना फेटा बांधून सन्मान होतोय. कुस्ती बघा आता इकडे समोर चालू आहे कुस्ती. आशफाक तांबोळी आणि अजय कापडे. जो उंचीला जादा दिसतोय तो इंटरनॅशनल पैलवान राजू हिप्परकर यांचा पट्टा आहे. सह्याद्री दुहेरी पट. अहो, जरा टाळी देता का हो? कुस्ती सुटणार नाही, कमिटी निर्णय दिलेला आहे मामा. आसपासची पाठ टेकलेली कोणी बघितलेली नाही आणि आज आसपास जिंकतोय का अजय कापडे जिंकतोय आपण बघायचा. सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत आणि तिकडं भारत देशाचं प्रतिनिधित्व केलेला संतोष सरगर लढतोय. जयदीप शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव भगरे यांच्या चिरंजीव बरोबर लढत झाला. पापण्या मिटू नका. काटा कुस्तीचं मैदान म्हणजे जुजारपूरचं मैदान. इंटरनॅशनल पैलवान होत मारण्याचा प्रयत्न. अरे बापरे बाप. पापण्या मिटू नका. टाळी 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 टाळी. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हो, अहो टाळी देता का हो? सरपंच पाचेगावचं मैदान यशस्वी करणारे माननीय पप्पू करसे साहेब यांचा फेटा बांधून सन्मान होतोय. या कुस्तीवर प्रेम करणारे व्यक्तिमत्व माननीय पप्पू करसे साहेब यांना फेटा बांधून सन्मान होतोय. कुस्ती बघा आता इकडे समोर चालू आहे कुस्ती. आशफाक तांबोळी आणि अजय कापडे. जो उंचीला जादा दिसतोय तो इंटरनॅशनल पैलवान राजू हिप्परकर यांचा पट्टा आहे. सह्याद्री दुहेरी पट. अहो, जरा टाळी देता का कुस्ती सुटणार नाही, कमिटी निर्णय दिलेला आहे मामा. आसपासची पाठ टेकलेली कोणी बघितलेली नाही आणि आज अश्फाक जिंकतोय का अजय कापडे जिंकतोय आपण बघायचं. सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत आणि तिकडं भारत देशाचं प्रतिनिधित्व केलेला संतोष सरगर लढतोय. जयदीप शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव भद्रे यांच्या चिरंजीव बरोबर लढत झाला. पापण्या मिटू नका. काटा कुस्तीचं मैदान म्हणजे जुजारपूरचं मैदान. इंटरनॅशनल पैलवान होत मारण्याचा प्रयत्न. अरे बापरे बाप. गर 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 गर. पापण्या मिटू नका. गर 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 गर. टाळी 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 टाळी. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हो, अहो टाळी देता का हो?